एकीकडे राज्य सरकार जरांगे पाटलांशी चर्चा करत असताना ते आंदोलनावर ठाम आहेत आणि आजपासून मुंबईच्या दिशेने ते कूच करतायत. काय एकंदरीत सरकारची भूमिका या संदर्भात?
नाही, सरकारने भूमिका ती स्पष्ट केलेली आहे. आता साधारण जे 54 लाख दाखले उपलब्ध होत आहेत, आम्ही महसूल खात्याच्या माध्यमातून सगळ्या गावांमध्ये त्या दाखल्यांच्या करता विशेष मोहीम हाती घेतलेली आहे. त्याचं वाटप झालं पाहिजे. ते काही सगळे सोयरे हा त्यांचा जो साधारण आग्रह होता तो आपण तत्वतः काही बाबतीत मान्य केलेला आहे. मला वाटतं ना, खरं म्हणजे एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. धोरणात्मक निर्णय झाले. मी म्हटल्याप्रमाणे 54 लाख दाखल्यांची उपलब्धता आपण करतोय. आणखीनही थोडा वेळ लागला आपल्याला त्या गोखले इन्स्टिट्यूटकडून त्याचं सॉफ्टवेअर मिळणं, म्हणजे आता प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता याला जो महिनाभर लागेल, 15 दिवस लागतील, काय जो कालावधी लागेल. आता एकदा आपण पाऊल पुढे टाकलेलं आहे. मला वाटतं त्यांनी सुद्धा सरकारच्या भूमिकेला प्रतिसाद देऊन आपलं आंदोलन स्थगित केलं पाहिजे अशी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून.
मराठा समाजाला आरक्षण आश्वासन देणारे दोन नेते शांत बसले तसं Sharad Pawar म्हणताय, कसं बघताय आपण?
नाही, असं आहे, मराठा समाजाला आरक्षण देण्याची सरकारची भूमिका कालही होती, आजही ती उद्या आहे. 100% आपण देणार आहोत आणि कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण देणार आहोत. एकदा मला वाटतं पवार साहेबांनीच एकदा केव्हा तरी जाहीर केलं पाहिजे की त्यांच्या इतक्या वर्षाच्या राजकीय प्रवासामध्ये राज्यात ते राज्याचे प्रमुख राहिले, केंद्रात मंत्री राहिले, त्यांनी किती प्रयत्न केले मराठा समाजाचे आरक्षण देण्यासाठी, एकदा त्यांनी जाहीर करावं
तलाठी भरती प्रक्रियेवरून देखील आता ठिकठिकाणी आंदोलन होत आहेत, भरती रद्द करण्याची मागणी केली जाते. सरकार नेमकी सरकारची काय भूमिका आहे?
नाही. भरती प्रक्रिया रद्द होणार नाही, पूर्ण पारदर्शकता पाळली गेलेली आहे, कोणाला अन्याय झालेला नाही आहे. की कोणीतरी कल्पकल्प बातम्या पेरते. राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा काही त्यांनी बंधनं पाळली पाहिजे. आपण हजारो मुलांच्या भावनेशी खेळतोय. मला वाटतं आज निकाल बहुतेक आज निकाल आमच्या वेबसाईटवर गेलेला आहे. त्यामुळे ज्यांना ते गुणवत्ता यादीत त्यांची नाव आली त्यांना संधी मिळणार आहे.
श्रीरामपूरमध्ये आज मोठं आंदोलन केलं जातंय. श्रीरामपूर जिल्हा व्हावा ही मागणी पुन्हा एकदा जोर धरली जाते. काय तसं राज्य शासनाचा काही विचार आहे का?
नाही, सध्या राज्यापुढे कोणत्याही नवीन जिल्ह्याची निर्मितीचा प्रस्ताव नाही आहे. सध्या पूर्णतः राज्याच्या विकासाच्या कामामध्ये, कारण येणाऱ्या संपूर्ण आता जो काही मग तो शेतकऱ्यांच्या बाबतीमधले मुद्दा होता, पहिल्यांदा 1 रुपयाची पीक विमा दिली आपण, 5 रुपये अनुदान दुधाचं आपण देतोय, कांद्यासाठी अनुदान दिलंय, अतिवृष्टी सततच्या पावसात झालेलं नुकसान आपण देतोय. आज कोपरगावचा उल्लेख जर केला पाहिजे तर सगळ्यात जास्त मदत आपण या तालुक्याला दिली. अशा अनेक गोष्टी आहेत. सरकारपुढे प्राधान्यक्रम ठरलेले आहेत. जिल्हा हा काही सरकारी दृष्टीने प्राधान्यक्रम नाही आहे.
सर, राम मंदिराचा कार्यक्रम झाल्यानंतर लोकसभेचे पडघम वाजणार आहेत. शिर्डी मतदारसंघात भाजपा कशी तयारी करते?
असं की तो महायुतीचा निर्णय आहे, तर महायुती जो निर्णय घेईल पक्षाचे कार्यकर्ते मान्य करतील.
दक्षिणेत आपण लोकसभा लढवणार अशी देखील चर्चा आहे.
अशी बरीच म्हणजे चर्चा तर सगळ्यांच्याच बाबतीमध्ये आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.